नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आणि हे ताजे ताजे बाजारातून आणलेले हलवे पाहून तुम्ही अजूनच मजेत होतील अशी मी आशा करते. तर हे ताजे ताजे हलवे छान असे फ्राय करून घेऊया ना. त्यासाठी प्रथम हे स्वच्छ धुवून घेतले, मग या हलव्यांना मी अर्धा पाऊण तास तरी मीठ लावून ठेवलं, नाहीतर मग नंतर लावलं ना की वरवर मीठ लागते आणि मग आतमध्ये लागत नाही. पाऊण तासानंतर मिरची, कोथिंबीर, लसूणचा ठेचा घातला, हळद, आगरी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, लिंबाचा रस लावून पूर्ण असं मिक्स करून 15 मिनिटासाठी तरी हे पुन्हा मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं. आता या हलव्यांना वर कोटिंग म्हणून मी नेहमीप्रमाणे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं. त्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडंसं मीठ घालून पूर्ण मिक्स करून घेतलं आणि हा एक हलव्याचा पीस या तांदळाच्या पिठात रव्यामध्ये पूर्ण असा मिक्स करून गॅसवर ठेवलेल्या तव्यावर गरम गरम तेलात टाकला. व्यवस्थित हा गोल्डन ब्राऊन होईस्तोवरती मंद गॅसवरती छान असा फ्राय करून घेतला. या हलव्याच्या गबड्याचे कालवण मी केले होते, पण ते काही कारणास्तव मला काही शूट करायला मिळालं नाही. बघू पुढच्या वेळेस करायला मिळाला तर नक्की करेन. तोपर्यंत या फ्राय हलव्याचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करून बघा ना, आणि जाता जाता तेवढं एक लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.